नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांतीनिमित्त डोंबिवलीमध्ये मार्केटमध्ये काय काय आलेलं आहे ते पाहूया. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर आता मी आहे डोंबिवली ईस्टच्या भाजी मार्केटमध्ये आणि भाजी मार्केटमध्ये आता इथून सरळ गेले की भाजी मार्केट आहे आणि ते राऊंडलाच आहे ना, इथे भरपूर जण बसलेले आहेत. आता उद्या मकर संक्रांत म्हटलं की आपण पूजा वगैरे करतो, तर या पूजेसाठी आहे ना भरपूर काय काय सामान आलेलं आहे. तर हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. समोरच आजोबा बसले, त्यांच्याकडे ना सर्व लहान मोठे अशा प्रकारचे सुगड आहेत, तर आपण ते पाहूयात. तर इथे बघा लाल कलरची सुगड आहे, त्यानंतर इथे मोठे सुगड आहेत. म्हणजे प्रत्येकांकडे ना वेगवेगळे सुगड पूजले जातात. काही जणांकडे पात पूजले जातात, काही जणांकडे काळे आणि लाल कलरच्या मातीचं हे सुगड पूजलं जातं. तर असे हे वेगवेगळे सुगड आहेत. तर आपण दादांना प्राईस विचारूया, काय प्राईस आहे, किती रुपयाला?
हे 50ला 5, 10ला 1.
50ला 5, 10ला 1 आहे. आणि हे मोठं कसं आहे?
एक लाल एक काला 50 रुपया.
हे एक लाल आणि एक काळं 50 रुपयाला. म्हणजे हे पूर्ण जर घेतलात लाल आणि काळं हे दोन्ही 50 रुपयाला आहे. आणि लाल आणि पूर्ण लाल घेतला तर
हे पण 50 रुपये आहे जोडी.
ओके, जोडी 50 रुपयाला आहे. म्हणजे इथे फक्त ही छोटी मडकी घेतला तर 50ला 5 आहेत. त्यानंतर इथे बघा तिळगुळ पण ठेवलेले आहेत, तिळगुळ आहेत, लाडू. त्यानंतर इथे म्हणजे हे जर आपल्याला उद्या मकर संक्रांतीचं सुगड पूजण्यासाठी आपण हे छोटे पॅकेट घेऊन जाऊ. किती रुपयाला दादा हे?
20 रुपया कोई भी लो.
20 रुपये. कोणतंही पॅकेट घ्या, 20-20 रुपयाला आहे. आपल्याकडे सण आले की हे असे ना मार्केटमध्ये बसायला सुरुवात होतात. तर म्हटलं की तुम्हाला पण आपल्या व्हिडिओमधून दाखवूया की मार्केटमध्ये काय काय आले. तर ह्या ताईंकडे पण बघा मस्त लाल लाल असे सुगड आहेत, तर बघा छान वाटतात. तर बघा प्रत्येकाची आहे ना साईज वेगवेगळी आहे. तर बघा हे एक सुगड बघू शकता. त्यानंतर हे पण बघा असं तांब्याच्या आकारामध्ये आहे. किती रुपयाला आहे?
60ला आहे, 50ला जोडी.
50ला 2. आणि हे छोटी
हे पण 50ला 5, 60ला विकते ते पण.
50ला 5. कमी नाही का?
60ला विकते मी.
60ला विकता, 50ला. आणि हे
20-20 रुपये हलवा लाडू.
20-20 रुपये. तर बघा मार्केटमध्ये ना 2-3 ठिकाणी असे हे बसलेले आहेत आणि समोर पण बसले. आता आपण समोर जाऊया, समोर पण पाहूया काय काय आहे ते. तर इथे पण हे सुगड घेऊन आलेले आहेत. दादा कसं आहे सुगड?
50.
50ला जोडी, लाल आणि काळं. तर बघा 50ला जोडी आहे, लाल आणि काळ्या कलरचं सुगड आहे.
हे 5 घेतले तर 50 रुपये.
ओके, लाल कलरची सुगड घेतला तर 50ला 5 आहेत. आणि त्याचबरोबर आहेत ना, जेव्हा आपण सुगड पुजतो त्याच्यामध्ये आपल्याला ना वस्तू टाकायला लागतात.
पण ते पण येते.
तर बघा इथे ऊस, गाजर, शेंगा, त्यानंतर इथे हरभऱ्याच्या शेंगा आहेत, पापडी तर आहे ना. आणि ही बघा गव्हाच्या ओंब्या पण आलेल्या आहेत, बोरं. तर हे सर्व आहे ना तुम्हाला ह्या मार्केटमध्ये मिळेल. कसं आहेत गव्हाच्या ओंब्या, कशा आहेत? उद्या मकर संक्रांत घेण्यासाठी गर्दी पण तेवढीच आहे. तर आता आपण इथे पाहूया. तर या आजींकडे पण आपल्याला बघा ह्या गव्हाच्या ओंब्या पाहायला मिळत आहेत.
30ला 1, 50ला 2.
अच्छा, <laughs> तर हरभऱ्याच्या शेंगे आहेत, 30ला 1, 50ला 2 आहेत.
50 रुपये देते, गुगल पे द्या तुमचं.
आणि इथे बघा, इथे असे ना बसलेले आहेत, म्हणजे तुम्ही 2-3 ठिकाणी बसलेले आहेत. तुम्हाला जिथे व्यवस्थित वाटेल तिथे तुम्ही घेऊ शकतात. बघा इथे शेंगा आहे. ताई पूर्ण वाटा घ्यायचा असेल तर किती रुपयाला मिळेल?
50ला पाव.
50ला पाव. काय काय येईल त्याच्यामध्ये?
सर्व ऊस, गाजर, शेंगा, बोर,
हां, अच्छा, हे सगळं येणार.
हे सर्व.
अच्छा, आता इथे बघा हे ताईंनी ना सगळं असं लावून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला वेगवेगळं घ्यायचं नसेल तर तुम्ही हे एकत्र घेऊ शकतात. 50ला पाव आहे. तर याच्यामध्ये बघा गाजर आहेत, त्यानंतर या तुरीच्या शेंगा, बोरं, हरभरा, वांग आणि ह्या गव्हाच्या.
हरभरा आहे, पावटा आहे, लोंबी.
ओके, हे किती रुपयाला आहे?
ही 10ला एक आहे.
तर 10ला एक आहे. किती आहे त्याच्यामध्ये?
5 आहे.
बघा हे 10ला एक आहेत आणि याच्यामध्ये 5 ओंबे आहेत. आणि हे कसे हरभरा?
20 रुपये.
हरभऱ्याच्या शेंगा 20 रुपयाला आणि जास्त घेतलं तर 50चे 3.
50चे 3.
तर बघा 20ला एक आहेत, जास्त घेतलं तर 50ला 3 मिळतील. मस्त.
ऊस आहे.
हां, आणि एक ऊस कसा आहे? 10 रुपये.
कसं का मावशी हे मिक्स?
तर ह्या ताईंकडे पण बघा सुगड पूजण्यासाठी ज्या वस्तू लागतात ना त्या सर्व आपल्याला इथे मिळतील. तर ह्याच्यामध्ये पण बघा भाज्या, हरभरा, तर असे ना असे हे वाटे करून टोपल्या टोपल्यांमध्ये ठेवलेले आहेत. तुम्हाला जर मिक्स पाहिजे तर मिक्स सुद्धा मिळतील. हे असे सर्व लाईनीत बसलेले आहेत. ज्यांना मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करायचं असेल ना तर त्यांच्यासाठी पण मार्केटमध्ये भरपूर वस्तू आलेल्या आहेत. तर बघा इथे हे छोटे आरसे आहेत, हळदी कुंकू, ज्यांचं पहिलं हळदी कुंकू आहे तर त्यांना जर असं हे हळदी कुंकवाचं पान द्यायचं आहे तर ते पण ते इथे देऊ शकतात. तर तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला असे बरेच आयटम इथे दिसतील. त्यानंतर इथे पण बघा पूजेसाठी लागणारं सर्व सामान इथे आहे. हे किती रुपयाला आहे?
60 रुपयाला आहे, 50 नाही.
बघा खूप छान आहे, 60 रुपयाला आहे. तर 50 रुपयापर्यंत मिळेल. हे असं पकडण्यासाठी आहे. मी थोडंसं पुढे आलेली आहे आणि इथे पण आपल्याला तिळगुळ मिळतील. कसे आहेत ताई तिळगुळ कसे आहेत?
10 रुपये, 20 रुपये, 10 रुपये.
तर बघा 10 रुपयाला आहे तिळगुळ आणि लाडू आहेत 20 रुपयाला. 20 रुपयाला 6 लाडू आहेत. आणि तुम्हाला जर बारीक तिळगुळ पाहिजे असतील तर ते सुद्धा मिळतील. 10 रुपयाला पॅकेट आहेत. आणि इथे आपल्याला सुगड पण पाहायला मिळतील. तर या इथे आजोबांकडे आपल्याला सुगड आहेत आणि हे 50 रुपयाला 5 आहेत. आणि जर काळा आणि लाल कलरच्या मातीचं सुगड घेतला तर हे बघा 50 रुपयाला आहेत. आणि इथे हे असे ऊस पण ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला फक्त एक सिंगल ऊस घ्यायचा असेल तर 10 रुपयाला मिळेल. तुम्हाला फळं वगैरे पाहिजे असेल तर इथे मिळतील. तर आता आपण असंच पुढे पुढे गेल्यानंतर आहेत ना इथे बघा मकर संक्रांत म्हटलं की आपण हळदी कुंकू करतो. तर हळदी कुंकासाठी पण यांच्याकडे खूप छान असे आहेत ना सिल्वरच्या प्लेट आहेत. तर बघा खूप सुंदर आहेत. किती रुपयाला आहे? कोण आहे? 30 रुपयाला, कोणतंही घ्या. तर बघा 30 रुपयाला आहे. म्हणजे तुम्हाला जर हळदी कुंकासाठी जर पाहिजे असेल ना तर बघा खूप छान आहेत डिझाईन. तर बघा खूप सुंदर आहेत आणि प्रत्येकामध्ये तुम्हाला डिझाईन मिळेल. सुंदर आहेत.
आणि हे तर खूपच मस्त आहे बघा, सुंदर आहे एकदम. तर अशा प्रकारच्या पण वस्तू आहेत ना तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. थोडंसं काहीतरी युनिक आहे. आतापर्यंत आपण असे हे प्लास्टिकची भांडी वगैरे बघितलेली, पण हे अशा प्रकारे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. 30 रुपयाला एक आहे, जास्त घेतले तर कमीसुद्धा होतील. लॉकवाले डबे आहे, तर हे पण डबे तुम्ही ना वाण म्हणून देऊ शकतात. बघा भरपूर आहे त्याच्यामध्ये, लहान मोठे असे सर्व प्रकारचे तुम्हाला मिळतील. सुगड पूजण्यासाठी जे आपल्याला सामान लागतं ते पण इथे बघा सर्व आहे. तर आता आपण या दादांना विचारूया कसं पाव आहे सगळं घेतलं तर 40 रुपये पाव. यामध्ये 9 आयटम आहेत.
9 आयटम आहेत. 1 2 मोजा, नाही तर तुम्ही मोजा.
<laughs> तर बघा इथे शेंगा आहे, तुरीच्या शेंगा, इथे आहे गाजर, ओंब्या आहेत, वांग, हरभऱ्याच्या शेंगा आहेत. त्यानंतर बघा इथे वाटाणा, ऊस आणि बोर. तर बघा इथे हे सर्व तुम्हाला इथे मिळेल. म्हणजे मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे. 40 रुपये पावमध्ये ना हे सर्व तुम्हाला मिळतील. हे वेगळं घ्यावं लागेल ना, त्याच पाव घेतलं तर हे सगळे ना.
आणि नाही, याच्यात नाही, पाव किलो घेतो सगळे.
किती आहे ह्याच्यामध्ये?
5 येतात, 5.
5 आहेत. तर बघा हे 5 आहेत, म्हणजे तुम्हाला वेगवेगळं घ्यायची गरज नाही आहे. 40 रुपये पावमध्ये सर्व येणार. तर इथे तिळगुळ पण बघा मस्त आहेत. लाडू किती रुपयाला दादा लाडू? ओके, लाडू 20 रुपयाला आहेत आणि बाकी सर्व 10-10 रुपयाला आहेत. तर हे तिळगुळ पण मस्त आहेत बघा, आणि याच्यामध्ये आता कलरमध्ये पण आलेले आहेत आणि हे बारीक आणि मोठ्यांमध्ये पण तिळगुळ आहेत. तर हे पण पॅकेट 10-10 रुपयाला आहे. संक्रांती सेलिब्रेट करण्यासाठी पण तुम्हाला लाडू, फुटाणे किंवा तिळगुळ हे जे लागणार असेल हे सर्व तुम्हाला इथे मिळतील. तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हे आपण तिळगुळ देऊन आपण बोलतो. तर बघा मार्केटमध्ये सगळ्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला घरी बनवता येत असेल तुम्ही या मार्केटमधून पण घेऊ शकतात. आणि जसं मी सांगितलं सुगडसाठी पण सर्व वस्तू तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीनिमित्त मार्केटमध्ये काय काय आलेलं आहे ते सर्व दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.